ये देखो भाई, इसने पाना रखने के लिए कैसा दिमाग लगा के बंद पेटी बनाया है. आप भी घर बसले कर सकते हैं ये सब. हे पहा मित्रांनो, या भावाने कसं इंजिनला स्टँड बनवून नांगर कसा तयार केलेला आहे. अगदी एकदम सोप्या पद्धतीने त्याने नांगर तयार तुम्ही पाहू शकता. तुम्हीही करू शकता, पण थोडासा खर्च होईल. तशा पद्धतीने तुम्ही जोडून वेल्डिंग वगैरे मारून तशा पद्धतीने स्टँड बसवून वर इंजन वगैरे ठेवून त्याला तशा पद्धतीने सेट करून तुम्हीही करून घेऊ शकता. अगदी सोप्या पद्धतीने आहे. शेती नांगरायला ट्रॅक्टरच हवा असं काहीच नाही. ह्या जुगाडमधून तुम्ही शेतीचा नांगर करू शकता.